नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला नवीन शिकणाऱ्यांसाठी मी पीठ कसं मळायचं ते शिकवणार आहे. तर पीठ मळायला जास्त अवघड नसतं, खूप सोपं असतं. नवीन लहान मुलींना स्वयंपाक करायला खूप अवघड वाटतो, पण तेवढा काय अवघड नसतं. पीठ मळणं खूप सोपं असतं. तर मी पीठ चाळून घेतलं. पिठामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकलं थोडंसं की पोळे खूप छान, पोळे अशा मस्त मुलायम तयार होतात. नंतर थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. याला पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नवीन मुली शिकणाऱ्या त्यांना खूपच अवघड वाटतं पीठ मळणं. कोणी कणिक मळणं असं म्हणतात, कोणी पीठ मळणं म्हणतात. याच्यात थोडं थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पीठ असं हळूवार चुरायचं. नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि असं हळूवार असं असं याला असं हाताने असं हे करायचं, असं चोळायचं. थोडं थोडंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नाहीतर पातळ होतो. असं हळूहळू टाकलं ना की मस्त असं पीठ तयार होतं. जास्त नाही लोड घ्यायचं, आरामशीर चुरायचं. जास्त वेळ लागला तरी चालेल, पण हळूवार पीठ चुरायचं. खूप सोपं असतं, पण ज्यांना ज्यांना पीठ मळता येत नाही त्यांना वाटतं खूपच अवघड आहे. असंच थोडं थोडंच पाणी टाकायचं. अगोदर घट्टसर चुरायचं आणि नंतर काय करायचं, अगोदर घट्ट चुरलं ना की मग नंतर थोडंसं त्याला चांगलं नरम होईपर्यंत असं चांगलं ठेवलं की पोळी एकदम मऊ अशी लुसलुशीत चांगली बनून तयार होते. याच्यावर थोडंसं थोडंसं पाणी टाकत राहायचं आणि पीठ असं असं व्यवस्थित असं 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 हळूवार असं याला एकजीव असं करून घ्यायचं. सहजच एकजीव होतं, जास्त हे होत नाही. असं पीठ जास्त झालं त्याच्यामुळे थोडंसं पाटीमध्ये, तर काय करायचं, असंच याला असं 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 करून घ्यायचं. दोन्ही हाताने याला असं असं करून घ्यायचं. असं थोडंसं डबल एका साईडला ठेवायचं हे पीठ इतकं, आणि परत हे असं राहिलेलं थोडं थोडं एका काठाला करून घ्यायचं आणि नंतर याच्यावरती थोडंसं थोडं पाणी टाकून परत त्याला एकजीव करून घ्यायचं. असं असं एकजीव करून घ्यायचं. मला पण पहिले पीठ मळता येत नसे, मीच पण अशीच हळू असंच बघून बघून शिकले.
बाई माणसाला स्वयंपाक आलाच पाहिजे. स्वयंपाक केल्याशिवाय कसं होणार? स्वयंपाक करणं करावाच लागतो आपल्याला. हे बघा, सगळं आता मी व्यवस्थित याला हे करून घेतलं. असंच याला व्यवस्थित असं पूर्ण पीठ काठाचं असं याला लावून घ्यायचं. हे बघा, किती मस्त असं पीठ तयार झालं. याच्यावरती थोडंसं पाणी असं टाकायचं, असं व्यवस्थित याला परत असं हाताने याला नरम करून घ्यायचं, असं व्यवस्थित करायचं नरम, असं व्यवस्थित याला.